माझा आवडता ऋतू पावसाळा. निसर्गाने आपल्याला अनेक ऋतू दिले आहेत. प्रत्येक ऋतूची वेगळी शोभा आणि वैशिष्ट्ये असतात. परंतु मला सगळ्यात जास्त आवडणारा ऋतू म्हणजे पावसाळा. पावसाळा साधारणपणे जून महिन्यात सुरू होतो. प्रखर उन्हाळ्यानंतर जेव्हा पहिल्या पावसाच्या थेंबांनी कोरड्या जमिनीवर स्पर्श केला, तेव्हा मातीचा सुगंध दरवळतो आणि संपूर्ण वातावरण आनंदाने भरून जाते. आकाशात गडद काळे ढग दाटून येतात. विजांच्या कडकडाटाने आकाश दुमदुमते आणि थंडगार वाऱ्याची झुळूक अंगाला सुखावते. या ऋतूमध्ये निसर्ग आपले नवीन रूप दाखवतो. उन्हाने करपलेली झाडे नव्या पालवीने हिरवीगार होतात. शेतामध्ये धान, मका, भात यांसारख्या पिकांची पेरणी केली जाते. डोंगर, दऱ्या, नद्या, धबधबे आणि झरे यांची शोभा मन मोहून टाकते. मुले पावसात भिजून खेळतात, कागदी होड्या सोडतात आणि आनंद व्यक्त करतात. शेतकऱ्यांसाठी पावसाळ्याचे खूप मोठे महत्त्व आहे. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे पिकांची वाढ आणि शेतकऱ्यांचे भाग्य हे पावसावरच अवलंबून असते. वेळेवर आणि पुरेसा पाऊस पडला तर शेतकऱ्यांच्या कष्टांना फळ येते आणि सगळीकडे समृद्धी येते. या ऋतूमध्ये अनेक सण उत्सव येतात. नागपंचमी, गोकुळाष्टमी, हरतालिका आणि गणेशोत्सव हे पावसाळ्यातच साजरे होतात. या सणामुळे गावागावात उत्साह, एकोपा आणि आनंदाचे वातावरण तयार होते. जत्रा, कीर्तन, भजने आणि पारंपरिक कार्यक्रमांमुळे गावाची शोभा वाढते. पाऊस म्हणजे फक्त थेंबांचा वर्षाव नाही, तर आनंद, समृद्धी आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. म्हणूनच पावसाळा हा ऋतू मला सदैव प्रिय आहे. धन्यवाद.